Dhanaj Bujruk police स्टेशनच्या ठाणेदाराची मनमानी, पोलीस महासंचालकाकडे दिलेल्या तक्रारीला केराची टोपली. कारंजा तालुक्यातील धनज बुजुर्ग पोलीस स्टेशनला कार्यरत असलेले ठाणेदार संजय खंडारे रुजू झाल्याबरोबर अवैध व्यावसायिकांना वरळी मटका, टेबल जुगार खेळण्यासाठी खुली छूट दिल्याचे चित्र धनज पोलीस स्टेशन हद्दीत पाहावयास मिळत आहे. ठाणेदार संजय खंडारे रुजू झाल्याबरोबर अवैध व्यावसायिक यांनी डोकं वर केलं आहे. याबाबत धनज बुजुर्ग येथील रहिवासी पत्रकार सय्यद अब्रार यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, पोलीस महासंचालक, उपविभागीय पोलीस आयुक्त अमरावती, पोलीस अधीक्षक Washim, उपविभागीय अधिकारी कारंजा यांच्यासह वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार दिली होती. त्यानंतर सुद्धा धनज पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांनी वरिष्ठांकडे दिलेल्या तक्रारीला केराची टोपली दाखवत आहे. तक्रार दिल्यानंतर मोठ्या प्रमाणात अवैध व्यावसायिक यांनी दुकाने मांडून बसले आहेत. हम करो सो कायदा अशी विचारधारा ठेवणारे ठाणेदाराला पाठबळ कोणाचे, हा प्रश्न तक्रारकर्ते यांना पडला आहे. धनज धनज पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंदे बंद न झाल्यास पुन्हा मुंबई जाऊन वरिष्ठांकडे तक्रार दाखल करावी लागेल, तसेच नाईलाजाने आमरण उपोषणाला बसावे लागेल, असे तक्रारकर्ते सय्यद अब्रार यांनी सांगितले आहे.